नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव नागेंद्र भास्कर लोखंडे, राहणार राजोरे, तालुका यावल, जिल्हा जळगाव. हे राजोऱ्याचे शेतकरी आहोत.
अच्छा, बरं.
आणि
आपण सर हे केळी आणि पपईची लागवड करताय.
हो.
बरोबर. तर आपण केळीची लागवड तर आपण बऱ्याच वर्षापासून करताय.
बरोबर.
ठीक आहे. आता आपण याच्यामध्ये आंतरपिकामध्ये पपईची हे लागवड करताय.
हो हो.
तर आता तुम्ही ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्ट या कंपनीचे प्रोडक्ट वापरायला तुम्ही सुरुवात केली.
हम्म. बरोबर.
पण हे लागवड केल्यानंतर पपईला तर तुम्ही याच्यामध्ये आपण बघितलं की ही जी पपई आहे तर तिला तुम्ही सुरुवातीपासूनच आमचे जे काय म्हणजे किट होते आमचे एक तर ते न्यूट्रिशनल किट म्हणून, तर त्याचा वापर तुम्ही केला.
हो हो. हम्म. हो. बरोबर. हो.
तर याच्यामध्ये तुम्हाला काय बदल वाटला मग पपईमध्ये?
नाही, आम्ही आता आजपर्यंत समजा दुसरे पण मटेरियल किंवा वापरलेले आहेत, पण ह्या तुमच्या ग्रीन प्लॅनेटच्या तुम्ही जी दिलेली हे आहे किट आहे, ह्याच्यामुळे एकदम म्हणजे आतापर्यंत असा अनुभव आलेला नाही, इतका व्यवस्थित अनुभव आला आणि पिकाची ग्रोथ पण एकदम व्यवस्थित आहे.
हम्म, हम्म, हम्म. किट आहे, हां. हं. अच्छा, ग्रोथ एकदम झाली, क्वालिटी चांगली वाटली.
हा हा, एकदम क्वालिटी एकदम व्यवस्थित आहे, म्हणजे काहीच तिच्यात प्रश्न नाही.
हां,
म्हणजे
प्रश्न नाही. हां, आणि आता तुम्हाला इथून पुढे टेम्परेचरची फाईट करायची आहे. आता 2 महिने वातावरण चांगलं आहे.
हो, आम्हाला आता पुढे आता टेम्परेचरसाठी आम्हाला काय गायडन्स आहे ते करावं.
हां, करा, आम्ही करणार. आता आपलं हे पपईचे किती झाडे सर आपल्याला लागवड केलेले?
हो, आपली 2000 झाड आहे.
2000 झाडांना तुम्ही ट्रीटमेंट घेताय, बरोबर आहे.
हो हो हो.
चालेल. आता सर आपण आमचा असा विषय आहे की बाबा हे आमचं जे मिशन आहे, काळे वाचवा देश वाचवा, असं एक मिशन आहे आपलं.
हम्म. बरं बरं.
तर या मिशनमध्ये आम्ही शेतकऱ्याला तुमची जी जमीन आहे म्हणजे सॉईलवरती आम्ही काम करतो.
हां हां. बरोबर.
तो जेणेकरून या जमिनीमध्ये काय झालं की तुमचं मुख्य अन्नद्रव्य NPK वापरताय आपण, ठीक आहे.
हो हो.
आणि केमिकल वापरल्यामुळे तुमच्या जमिनीमध्ये जे आहे, तर तुमच्या बॅक्टेरिया जमिनीतून झाले, जवळपास ही जमीन तुमची 90% बिमार पडलेली आहे.
बरोबर बरोबर.
आता ही जमीन उपजाऊ कशी करायची याच्याकरता आम्ही आमचं जे मिशन आहे काळे आई वाचवा देश वाचवा, ग्रीन प्लॅनेट बायोप्रोडक्ट जालंधर पंजाब, या मिशनच्या मार्फत आम्ही या शेतकऱ्यापर्यंत तुमच्या या भागामध्ये आलोय.
हां हां. बरोबर. हां हां.
बरेच काम आम्ही या भागामध्ये केलेलं आहे. आता तुमच्या पपईवरती ट्रीटमेंट देणारे आमचे हे गायकवाड सर म्हणून आहेत, तर यांचं आता आपण थोडं म्हणत ऐकू.
केलेलं. हो हो.
बोला गायकवाड सर.
हां हां. हम्म, हम्म.
नमस्कार, माझं नाव अमोल गायकवाड. तसा सरांचा आणि माझा परिचय जर विचार केला, मी बुलढाण्याचा आहे, सर जळगावचे आहेत,
हो हो.
बर बर यावल तालुक्याचे.
यावल तालुक्याचे. पण ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्टनं जो पुण्यामध्ये कृषी प्रदर्शन झालं होतं, त्या
हां हां हां.
हम्म.
कृषी प्रदर्शनामध्ये आपला स्टॉल होतं आणि या स्टॉलला काकाच्या मुलांनी भेट दिली होती.
बरोबर बरोबर.
हां, त्यांनी भेट दिली, त्यांनी बघितलं की बा ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्ट ही चांगली कंपनी आहे आणि जास्तीत जास्त लोकांचा रस त्या ठिकाणी आहे.
हम्म, हम्म.
बरोबर.
हम्म, हम्म, हम्म.
जसं आम्ही जळगावमध्ये आलो, त्यांना फोन केला तर ते म्हणत मी शेती करत नाही, मी पुण्यामध्ये जॉबला आहे, पण तुम्ही माझ्या वडिलाला भेटा.
अच्छा अच्छा. हां हां हां
तर त्यांचा एक काकाचा नंबर त्यांनी मला दिला, मी यांना फोन केला, इथं शेतामध्ये आलो तर त्यांनी सांगितलं की बुवा न्यूज आपण जस्ट पपईची लागवड झालेली, 8 दिवस सुद्धा झालेली नव्हती,
हां हां. हां.
नाही.
तर पपईचं गायडन्स तुम्ही आम्हाला सांगा.
बरोबर.
हम्म.
तर त्या हिशोबानं मी आपली जी ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्टची न्यूट्रिशनल किट आहे, ही किट काकांना दिली आणि ती कशा पद्धतीनं द्यायची त्याचं शेड्यूल मी त्यांना लिहून दिलं आणि त्या शेड्यूलप्रमाणे त्यांनी हे काम केलं.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. अच्छा अच्छा. हां. हम्म, हम्म.
तर एक समाधानकारक रिझल्ट या ठिकाणी आलेला आहे.
हो.
मी म्हणतो म्हणून नाही, शेतकरी समाधानी आहे, यातच आमचा आनंद आहे.
बिलकुल.
आणि इथून पुढे आपण पूर्ण यांना म्हणजे केळीसाठी, पपईसाठी आपण यांना पूर्ण आता इथून ट्रीटमेंट देणार आहे.
ट्रीटमेंट देणार.
चालेल.
धन्यवाद.